CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारशिवनी तालुक्यामध्ये नाल्यांची साफसफाई नसल्यामुळे जनतेच्या आरोग्यास धोका. जबाबदार खंड विकास अधिकारी जाधव यांनी ताबडतोब लक्ष देणे आवश्यक. तालुक्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये नाल्यांची साफसफाई नसल्यामुळे जनतेच्या आरोग्यास धोका असून काही ग्रामपंचायत अंतर्गत गावामधून निघणारा कचरा हा कचरा कुंडीमध्ये टाकण्याव्यतिरिक्त तो कचरा रोडवरती टाकला जातो, ज्यामुळे जनतेच्या आरोग्यास धोका असून पर्यावरणास पण यापासून धोका निर्माण झाला असून याकडे ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे खंड विकास अधिकारी जाधव यांचं लक्ष नसल्यामुळे हे जनतेच्या आरोग्यासोबत खेळ खेळत आहेत. एवढंच नाही तर खंड विकास अधिकारी जाधव यांना पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साखोरे यांनी उन्हाळ्यामध्ये सांगितले होते की पावसाळा लागण्याआधी सर्व ग्रामपंचायतीच्या नाल्यांची साफसफाई करणे आवश्यक असल्याची माहिती दिली होती, पण त्यांनी आतापर्यंत याकडे लक्ष दिले नाही. जाधव यांनी ताबडतोब प्रत्येक ग्रामपंचायतचे दौरे करून समोरासमोर नाल्यांची साफसफाई करून घेणे आवश्यक असून ज्या ग्रामपंचायत मार्फत रोडवरती कचरा टाकलेला आहे त्यावरती ताबडतोब कारवाई करणे आवश्यक आहे. एवढेच नाही तर ज्या ग्रामपंचायतमध्ये कचरा कुंडीची व्यवस्था नाही त्या ग्रामपंचायतला ताबडतोब कचरा कुंडी लावण्याचे आदेश देण्यात यावे, अन्यथा ज्या गावांमध्ये बिमारा तयार झाल्या सरपंच, ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे खंड विकास अधिकारी जाधव यांच्यावरती कार्यवाही करण्यात येईल. म्हणून जाधव यांनी ताबडतोब दौरे करून प्रत्येक गावामध्ये स्वतःच्या उपस्थितीमध्ये काम करून घेणे आवश्यक आहे, अशी जनतेची मागणी आहे. CT India News साठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे आणि पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.